नमस्कार. गेल्या चाळीस वर्षाहून अधिक काळ मराठी रंगभूमीसह मालिका व चित्रपटांमध्ये काम करणाऱ्या प्रसिद्ध अभिनेते व दिग्दर्शकाचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध दिग्दर्शक व अभिनेते बबन जोशी यांचे निधन झाले आहे. ते अठ्ठावन्न वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी व दोन मुली आहेत. जोशी यांनी अनेक नाटकं, मालिका व लघुपटांमध्ये काम केले. स्वतःच्या अनमोल चित्र प्रोडक्शन या बॅनरखाली त्यांनी अनेक लघुपटांचे लेखन, दिग्दर्शन व अभिनय केला होता. योगायोग तसेच हरवलेलं उत्तर या नाटकाचे लेखक व दिग्दर्शक म्हणून त्यांना विशेष ओळख मिळाली होती. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या जलबीन या लघुपटाला आर्या रवी एंटरटेनमेंट पुरस्कार मिळाला आहे. कलाक्षेत्रात झोकून देत महापालिकेच्या नोकरीसोबतच त्यांनी आपली कला जपली होती. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.